बोला सगळ्यांनी जोर मारा.
बोला, आपले पालकच ते आपल्यासाठी तिथं आले ते. मुलांचं काय असेल बोलायचं असेल तर बोलून घ्या.
बोला काय बोलायचं तुमचं.
तेव्हा युवकचे तालुका अध्यक्ष आहे तुम्ही.
नमस्कार. आज आपल्याकडे आपल्या बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष साहेब ठिकाणी प्रचारानिमित्त आपल्या खोडा आणि मोखाडा दौऱ्यावर आहे. आपण त्यांचं मोखाडा आणि खोडाच्या वतीने जोरदार टाळ्यांची सर्व आम्ही आता आमची काय आमचा एवढा अनुभव नाही ह्या फील्डमध्ये, आपल्या पॉलिटिकलमध्ये, पण आता आम्ही युवकांनी ठरवलं की ह्या मोखाड्याचा विकास जर साधायचा असेल तर केवळ ना केवळ आपल्याला सिटीला मतदान जर केलं, आपला खासदार जर याच्यामध्ये गेलं निवडून, तर नक्की युवकांचे जे विजन आहे, रोजगार असेल, त्या रोजगाराची संधी आणि ह्या रोजगाराच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास, सामाजिक विकास असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, आपले साहेब आपल्या पाठीमागे सतत आहेत. दोन चार वेळेस आमच्या भेटी त्यांच्याबरोबर आहेत आणि आज ह्या ठिकाणी आपल्यासाठी केवळ आपल्या शब्दासाठी आज त्यांचं पाऊल हे आपल्या मोखाड्या आणि पवन अशा धर्तीमध्ये देवबांमध्ये लागलेलं आहे. आपण त्यांना आश्वासन देतो मोखाड्याच्या वतीनं आणि युवकांच्या वतीनं, आपला खासदार होणार म्हणजे होणार.
बहुजन विकास आघाडीचा लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांचा. हितेंद्र अप्पा तुम आगे बढ़ो, राजेश पाटील तुम आगे बढ़ो.
आप्पा, तुम्हाला आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो का ज्या दिवशी पुन्हा आपला ज्या दिवशी खासदार लागेल त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्हाला एक बैठक तुमच्या बरोबर युवकांची घ्यायची आहे. मोखाड्याची आमची अपेक्षा असेल रॅली.
रॅली काढून आम्ही बैठक घेऊ.
Thank you Appa.
नाही नका.
बोल. जुना ओल्ड काय आपल्या.
आज आपल्याकडं आप्पा तिथे बहुजन विकासाचे आप्पा साहेब आलेले आहेत, तरी याच्या माग मागच्या काळात सुद्धा आपण त्यांना बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे. त्याच पद्धतीने आत्ताही म्हणजे आम्ही निश्चित सांगू इच्छितो की आपला हा विकास ठरलेला आहे. हे आजच तुम्हाला सांगतो की आपला उमेदवार हा विजय झाल्यात जमा आहे. कारण या भागाचा विकास जर करायचा असेल तर सिटीशिवाय पर्याय नाही, हे इथल्या जनतेला कळून चुकलेलं आहे. तरी आपला विजय नक्कीच होईल एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अजून कोण बोलतो? मी आपले लोकनेते आदरणीय आपले कुटुंब प्रमुख आप्पांना विनंती करतो की आलेल्या तरुणांना आपलं मार्गदर्शन करावं.
आज या धावत्या भेटीच्या वेळी या विभागातील सर्व अन्य वेगवेगळ्या पाड्यावरून जमलेले सगळे मान्यवर, आपले तालुका अध्यक्ष, गावाचे अध्यक्ष, आपले सगळे सन्माननीय कार्यकर्ते बंधूंनो, मनापासून आनंद वाटतोय. आज फिरतोय ठिकठिकाणी, अशाच प्रकारे भेटीगाठी होत आहेत. तर चांगल्या पद्धतीने सगळेजण विश्वास देत आहेत का आपण मेहनत करू, आपली शिटी निवडून आणू. आणि मोखाडा, खोडाळा किंवा संपूर्ण आदिवासी विभागाचा जो विकास करायचा असेल तर आपली शिट्टीच पाहिजे. त्या हिशोबाने जो विश्वास देतात तुम्ही, त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार. एक खात्री देतो का चांगल्या प्रकारे आपण या संपूर्ण आदिवासी परिसराचा पाण्याचा प्रश्न असेल, जाण्या येण्याचा प्रश्न असेल, इकडे सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकास या सगळ्याच गोष्टींनी आपण सगळे एकत्र राहून आपल्या विभागाचा विकास करू, त्याच्याबद्दल खात्री बाळगा. राजेश पाटील अगोदर आपण जनरल जागेवर म्हणजे ओपन जागा होती त्याच्यावरून एक आदिवासी तरुण सभापती म्हणून निवडून आणला. सगळ्यांना म्हणजे सगळ्यात तरुण महाराष्ट्रातला सभापती केला. आज विधानसभेमध्ये साडेचार वर्ष काम करत असताना बोईसर विभागातले कोण पण तुमच्या नात्यागोत्यातले असतील त्यांना विचारा, राजेश पाटीलने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलंय आणि धावणारा, सगळ्या ठिकाणी अगदी शांतपणे बोलणारा असा उमेदवार आहे. जास्तीत जास्त जोर मारा एवढी सगळ्यांना विनंती करतो मी. आणि तुमच्या हातामध्ये निवडून कोणाला आणायचं ते असते, कार्यकर्ते जेवढे जोरात, म्हणजे माझा अनुभव आहे, नेते आपल्याकडे कोण नसले तरी कार्यकर्ते जोरात असले तर कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण काही जिंकू शकतो. सगळ्यांना विनंती, जोर मारा. वीस तारखेपर्यंत आपल्याला घर टू घर, पाडा टू पाडा नाही तर घर टू घर फिरून आपल्या उमेदवाराची माहिती द्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
चला.
यहाँ से निकाला.